पुलावरून वाहून गेलेले अद्याप बेपत्ता प्रणिती शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रशासनाला योग्य त्या सूचना दिल्या सोलापूर शहरात मुसळधार पावसामुळे जुना पुना नाका स्मशानभूमी शेजारील पुलावरून वाहणाऱ्या नाल्यात मध्यरात्री साडेबारा ते एकच्या सुमारास सतीश सुनील शिंदे हे वाहून गेल्याची माहिती समोर आली आहे घटनास्थळी खासदार प्रणिती शिंदे काँग्रेस शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली त्यांच्या कुटुंबियांचीही भेट घेऊन त्यांना धीर दिला खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्याशी संपर्क साधून तातडीने शोध मोहीम राबवण्याची मागणी केली यावेळी बोलताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की सोलापूर तालुक्यातील राष्ट्रीय महामार्गावर सुरू असलेल्या कामाजवळ बॅरिकेडिंग न केल्यामुळे मोठी दुर्घटना घडली आहे रात्री रिक्षा चालक सतीश शिंदे हे पुलाजवळून जात असताना पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले असून अजूनही त्यांचा शोध लागलेला नाही या घटनेबाबत प्रशासनाला तातडीने सूचना केल्या असून एनडीआरएफ चे पथक घटनास्थळी दाखल होऊन शोध मोहीम सुरू आहे देव करो सतीश शिंदे सुखरूप सापडावेत अशी प्रार्थना मी करते असे खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या जो पूल आहे आणि त्याच्यावर त्याच्या खाली जो नाला आहे त्याच्यात एक रिक्षा काल रात्री डायरेक्ट गेली आणि आता तो रिक्षा चालक जो आहे तो अजूनपर्यंत सापडला नाही आता एन डी आर एफची बोट आली आणि शोध मोहीम चालू आहे पण सर्वात मोठी शोकांतिका ही आहे की तिकडे काम चालू आहे नॅशनल हायवेचं काम चालू आहे आणि महापालिका एकत्र मिळून ते काम करत आहेत पण एकही एक बॅरिकेड आता तुम्ही बघितलं असेल दोन दिवसापासून हे हा हे वाहत आहे एकही का काम चालू आहे पण एकही बॅरिकेड आपला तिथे दिसत नाही आहे हा रिक्षावाला इथेच राहतो आणि त्याला माहीत नव्हता त्याचा रोजचा रस्ता आहे म्हणून त्यांनी डायरेक्ट फाट त्याचं त्याचं वाहन त्याच्यात घेतलं आणि अडकला गेलं आणि आत्तापर्यंत ह्या ताईचा त्याचे पती आहे हे सापडले नाही आहेत एन डी आर एसची मोहीम चालू आहे आम्ही सगळे मिळून एफ आय आर दाखल करतो आहे जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो पुण्याचा आहे मी आता नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना फोन केला त्यांना माहिती पण नाही ही घटना घडली आहे ती शोकांतिका आहे चोवीस तास झाले त्यांना माहिती पण नाही घटना आणि जेव्हा मी फोन केला त्यांचा पहिला रिस्पॉन्स काय होता आमच्या अंडर येत नाही मेरे अंडर आता नाही आहे आणि मग जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्टरला लाईनवर घेतलं तेव्हा दूध का दूध पाणी का पाणी झालं कॉन्ट्रॅक्टर बसलाय पुण्यात एन एच आयचा अधिकारी म्हणतो आम्हाला माहिती नाही माझ्या अंडर येत नाही आणि आता सोक्षमोक्ष झाला पूर्णपणे चूक जी आहे ती नॅशनल हायवे आणि कॉन्ट्रॅक्टरची आहे आणि त्यांचा हालगरजीपणा म्हणून आता ताबडतोब मी देवाच्या म्हणजे मी प्रार्थना करते की लवकरात लवकर त्यांनी पुढे सांगितले की राष्ट्रीय महामार्ग विभाग आणि ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळेच ही दुर्घटना घडली आहे लोकांचे जीव गेल्याशिवाय यांचे डोळे उघडत नाहीत जबाबदारी एकमेकांवर ढकलण्याचा प्रकार सुरू आहे लोकांच्या जीवाशी खेळ केला जात आहे म्हणूनच ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी ठाम मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी केली